स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. जागतिक महिला दिनी रायगड प्रेस क्लब आणि कर्जत प्रेस क्लब यांच्या संयुक्त विद्यमानं कर्जत येथील कर्तृत्ववान महिलांचा त्यांच्या घरी जाऊन सत्कार करण्यात आला. यामध्ये पत्रकार क्षेत्रात आपलं भरीव योगदान देणाऱ्या कर्जत येथील वैदही श्रीराम पुरोहित या पत्रकार महिलेचा सत्कार करण्यात आला. तर विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणारी तरुणी म्हणून नेरळ बिरदोले येथील कुमारी भाविका भगवान जामघरे हिचा देखील सत्कार करण्यात आला. सामाजिक बांधिलकी जपणारी संघटना म्हणून रायगड प्रेस क्लबचं नाव असून या संघटनेशी संलग्न असणारी कर्जत प्रेस क्लब संघटना या पावलावर पाऊल ठेवून आहे. आपल्या समाजकार्यात नेहमीच अग्रेसर असणाऱ्या या संघटनेच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवले जात असताना आठ मार्च या जागतिक महिला दिनी कर्तृत्ववान महिलांचा सत्कार करून त्यांना प्रोत्साहित करण्यात आलं. कर्जत शहरातील महिला पत्रकार म्हणून ज्यांनी अनेक वर्ष आपल्या लेखणीतून नागरिकांना न्याय देण्याचं काम केलं, पत्रकारितेचा वसा घेत आपले कुटुंब सांभाळत पत्रकारितेचं काम एक महिला म्हणून उत्तम आणि प्रामाणिकरित्या सांभाळलं, तसंच सलग तीन वर्ष कर्जत तालुका मराठी पत्रकार संघाचे ज्यांनी अध्यक्षपद भूषवलं अशा महिला पत्रकार वैदही श्रीराम पुरोहित यांचा सत्कार कर्जत प्रेस क्लब संघटनेकडून श्रीफळ, सन्मानचिन्ह आणि झाडाचं रोपटं देऊन करण्यात आला.
त्या महिला पहिल्या पत्रकार म्हणजे नाना कुलकर्णींच्या मिसेस आणि पुरुष पत्रकार म्हणून सर पहिले, म्हणजे जरी त्यांचं वय माझ्यापेक्षा लहान असलं किंवा शासनी सरांपेक्षा लहान असलं तरी ते पहिले पत्रकार आहेत आपल्या कर्जतमधले पुरुषांपैकी. आणि दुसऱ्या पत्रकार महिला वैदेही पुरोहित, वीस बावीस वर्ष आपण एकत्र आम्ही काम केलेलं आहे. आणि खरंच म्हणजे पुरोहित वहिनींनी घरचं म्हणजे त्यांच्या घर घरची जी पूर्वीची परिस्थिती होती ते सगळं सांभाळून, म्हणजे यांचे मोठे भाऊ किंवा सरांचे वडील, आई आई आहेत अजूनही, त्यांचं सगळं सांभाळून पत्रकारिता करणं सोपी गोष्ट नाही. आता ज्या महिला बाहेर जातात सर्व्हिसला त्यांची काय परिस्थिती होत असेल, पण हे इथे राहून परत कर्जतमध्येच काम करायचं आहे.
नाही, ते सुखसोयी सुखसोयी नव्हत्या आणि फील्डवर काम केलं.
तर बाहेर एकदा गेला सुखसोयी पण नव्हत्या आणि त्यांना गाडी वगैरे पण येत नव्हती, तरी धावपळ करत त्यांनी पत्रकारिता त्यावेळेला केली.
तर तालुक्यातील नेरळ येथील वीट भट्टीवरील शिक्षिका म्हणून जिनं आपलं नाव लौकिक केलंय अशी शिक्षिका भाविका जामघरे हिला देखील श्रीफळ, सन्मानचिन्ह आणि झाडाचं रोप देऊन सन्मानित करण्यात आलं. कुमारी भाविकाचे काम उजवे आहे. आज पोटाची खळगी भरण्यासाठी घरदार गाव सोडून मैलोन प्रवास करून वीट भट्टीचं काम करून घरगाडा चालवणाऱ्या कुटुंबातील लहान मुलांना ती शिक्षणाचे धडे देतीये. खरं तर ही मुलं ज्या वयात शिक्षण घेणं गरजेचं असतं त्या वयात आपल्या कुटुंबाच्या आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षणापासून वंचित राहतात आणि मोलमजुरी करणाऱ्या आपल्या आई वडिलांच्या हाताखाली कामाला मदत करताना दिसतात. त्यामुळे अशा मुलांना कोणताही मोबदला न घेता त्यांना शिकवण्याचं मोठं काम भाविका करत आहे. दरम्यान सत्कार सोहळ्याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार श्रीराम पुरोहित, विजय मांडे, संजय गायकवाड, रायगड प्रेस क्लबचे कार्याध्यक्ष संजय मोहिते, सचिव दरवेश पालकर, विभागीय सचिव advocate Rahul Deshmukh, Karjat press club अध्यक्ष गणेश पवार, कार्याध्यक्ष विलास श्रीखंडे, कांता हबळे, दीपक पाटील, खजिनदार मल्हार पवार, प्रसिद्धी प्रमुख आनंद सकपाळ, सहखजिनदार ज्ञानेश्वर बागडे, विपुल माळी आदी उपस्थित होते. तसंच भगवान जामघरे, मनीषा जामघरे आणि बिरदोले गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.